श्री दत्त कारखान्यासाठी चुरशीने एकसष्ट पॉईंट सदतीस टक्के मतदान. भर पावसातही मतदारांचा उत्साह. सोळा हजार सहाशे आठ मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळातील अवर्ग ऊस उत्पादक आणि अवर्ग ऊस उत्पादक महिला गट दोन या गटातील संचालक पदाच्या निवडून द्यायच्या अठरा जागांसाठी आज बुधवारी सकाळी आठ वाजल्यापासून दत्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर चुरशीने मतदान पार पडले. भर पावसातही कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांनी मतदान केंद्रावर येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सव्वीस हजार सातशे सव्वीस मतदारांपैकी सोळा हजार सहाशे आठ एवढ्या मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावल्याने या ठिकाणी चुरशीने व उत्साहात एकसष्ट पॉईंट सदतीस टक्के मतदान झाले. श्री दत्त साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत अवर्ग ऊस उत्पादक गटाच्या सोळा जागेसाठी बावीस उमेदवार, अवर्ग ऊस उत्पादक महिला गटाच्या दोन जागांसाठी तीन असे एकूण पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे बुधवारी सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया उत्साहात आणि शांततेत पार पाडली पडली. कारखान्याच्या सव्वीस हजार सातशे सद सव्वीस मतदारांना मतदान करता यावे याकरिता नऊ इमारतीमध्ये सदुसष्ट मतदान केंद्रावरती ही मतदान प्रक्रिया घेण्यात आली. सकाळी आठ वाजल्यापासून मतदानास सुरुवात झाली. पाऊस असून सुद्धा सकाळपासून मतदार उत्साहाने मतदान केंद्रावर येऊन मतदान करीत होते. कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी कारखान्याचे चेअरमन व श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे प्रमुख सहकार महर्षी गणपतराव पाटील हे आपल्या उमेदवार आणि सभासद व कार्यकर्त्यांच्या समवेत मतदारासाठी मतदारांच्या स्वागतासाठी थांबून होते. त्या ठिकाणी येणारे सभासद गणपतराव पाटील यांची भेट घेऊन मतदानास जात होते. काही सभासदांनी एका रंगाचे फेटे, एका रंगाच्या टोप्या परिधान करून आपण एकत्र मतदानाला आल्याचे दाखवून दिले. यानंतर मतदान करून आलेले सभासदही गटागटाने येऊन पाटील यांची भेट घेत होते. यामुळे ही निवडणूक एकतर्फी असल्याचे सभासदांच्यातून बोलले जात होते. गणपतराव पाटील यांचे पॅनल मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असा विश्वास अनेक सभासदांनी बोलून दाखवला. शिरोळ तालुक्यातील आणि कर्नाटक सीमा भागातील मतदार असणाऱ्या मतदान केंद्रावर सकाळपासूनच गर्दी होती, तर हातकणंगले तालुक्यातील मतदार असणाऱ्या मतदान केंद्रावर तुरळक गर्दी दिसत होती. गणपतराव पाटील गटाचे कार्यकर्ते सभासदांनी मतदान करावे यासाठी दिवसभर परिश्रम घेत होते. कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील, व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, संचालक अनिलराव यादव, विनया घोरपडे, संगीता पाटील कोथळीकर, यशोदा कोळी, शेखर पाटील, दरगू गावडे, प्रमोद पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, शरदचंद्र फाटक, रघुनाथ पाटील यांच्यासह सर्व संचालक, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह अनेक नेते मंडळी येऊन मतदानाचा हक्क बजावला. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाच्या निवडी निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक सुनील धायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मतदान प्रक्रिया उत्साहात व शांततेत पार पडली. दरम्यान झालेल्या मतदानाची मतमोजणी कारखाना कार्यस्थळावरील साखर गोडाऊन क्रमांक अकरा येथे आज गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून होणार आहे. सदुसष्ट टेबलावरती मतमोजणी होणार असून प्रत्येक टेबलावर दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्या ठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधीही उपस्थित असणार आहेत. गुरुवारी सकाळी अकरा नंतर निकालाचा कौल स्पष्ट होणार आहे. मतमोजणीसाठी लागणारी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. श्री दत्त कारखान्यासाठी चुरशीने एकसष्ट पॉईंट सदतीस टक्के मतदान. भर पावसातही मतदारांचा उत्साह. सोळा हजार सहाशे आठ मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळातील अवर्ग ऊस उत्पादक आणि अवर्ग ऊस उत्पादक महिला गट दोन या गटातील संचालक पदाच्या निवडून द्यायच्या अठरा जागांसाठी आज बुधवारी सकाळी आठ वाजल्यापासून दत्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर चुरशीने मतदान पार पडले. भर पावसातही कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांनी मतदान केंद्रावर येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सव्वीस हजार सातशे सव्वीस मतदारांपैकी सोळा हजार सहाशे आठ एवढ्या मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावल्याने या ठिकाणी चुरशीने व उत्साहात एकसष्ट पॉईंट सदतीस टक्के मतदान झाले. श्री दत्त साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत अवर्ग ऊस उत्पादक गटाच्या सोळा जागेसाठी बावीस उमेदवार, अवर्ग ऊस उत्पादक महिला गटाच्या दोन जागांसाठी तीन असे एकूण पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे बुधवारी सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया उत्साहात आणि शांततेत पार पाडली पडली. कारखान्याच्या सव्वीस हजार सातशे सद सव्वीस मतदारांना मतदान करता यावे याकरिता नऊ इमारतीमध्ये सदुसष्ट मतदान केंद्रावरती ही मतदान प्रक्रिया घेण्यात आली. सकाळी आठ वाजल्यापासून मतदानास सुरुवात झाली. पाऊस असून सुद्धा सकाळपासून मतदार उत्साहाने मतदान केंद्रावर येऊन मतदान करीत होते. कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी कारखान्याचे चेअरमन व श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे प्रमुख सहकार महर्षी गणपतराव पाटील हे आपल्या उमेदवार आणि सभासद व कार्यकर्त्यांच्या समवेत मतदारासाठी मतदारांच्या स्वागतासाठी थांबून होते. त्या ठिकाणी येणारे सभासद गणपतराव पाटील यांची भेट घेऊन मतदानास जात होते. काही सभासदांनी एका रंगाचे फेटे, एका रंगाच्या टोप्या परिधान करून आपण एकत्र मतदानाला आल्याचे दाखवून दिले. यानंतर मतदान करून आलेले सभासदही गटागटाने येऊन पाटील यांची भेट घेत होते. यामुळे ही निवडणूक एकतर्फी असल्याचे सभासदांच्यातून बोलले जात होते. गणपतराव पाटील यांचे पॅनल मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असा विश्वास अनेक सभासदांनी बोलून दाखवला. शिरोळ तालुक्यातील आणि कर्नाटक सीमा भागातील मतदार असणाऱ्या मतदान केंद्रावर सकाळपासूनच गर्दी होती, तर हातकणंगले तालुक्यातील मतदार असणाऱ्या मतदान केंद्रावर तुरळक गर्दी दिसत होती. गणपतराव पाटील गटाचे कार्यकर्ते सभासदांनी मतदान करावे यासाठी दिवसभर परिश्रम घेत होते.
कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील, व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, संचालक अनिलराव यादव, विनया घोरपडे, संगीता पाटील कोथळीकर, यशोदा कोळी, शेखर पाटील, दरगू गावडे, प्रमोद पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, शरदचंद्र फाटक, रघुनाथ पाटील यांच्यासह सर्व संचालक, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह अनेक नेते मंडळी येऊन मतदानाचा हक्क बजावला. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाच्या निवडी निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक सुनील धायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मतदान प्रक्रिया उत्साहात व शांततेत पार पडली. दरम्यान झालेल्या मतदानाची मतमोजणी कारखाना कार्यस्थळावरील साखर गोडाऊन क्रमांक अकरा येथे आज गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून होणार आहे. सदुसष्ट टेबलावरती मतमोजणी होणार असून प्रत्येक टेबलावर दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्या ठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधीही उपस्थित असणार आहेत. गुरुवारी सकाळी अकरा नंतर निकालाचा कौल स्पष्ट होणार आहे. मतमोजणीसाठी लागणारी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे.
खरं म्हणजे सकाळपासून पडतोय तरी देखील सभासदांनी इथे येऊन दत्त पॅनलच्या कबशी या चिन्हावर अं, खंडित केलेलं आहे. अत्यंत मनानं सगळेजण सभासद येऊन आमच्या पॅनलला मतदान द्यायचा प्रयत्न केला. भरघोसपणे त्यांनी उत्साहानं या ठिकाणी येऊन मतदान केलेलं आहे. कबशी या चिन्हावर त्यांनी मतदान केलेलं आहे. मतदान केले. पोलीस यंत्रणा असेल, गव्हर्नमेंटची यंत्रणा निवडणुकीची असेल आणि आमचे सगळे कार्यकर्ते असतील, अत्यंत उत्साहानं आज दिवसभर काम करून मतदान अत्यंत शांततेनं पार पाडण्याची दृष्टी ठेवून काम केले. त्याबद्दल सभासदांचं, कार्यकर्त्यांचं, निवडणूक अधिकाऱ्यांचं आणि पोलीस यंत्रणेचं, पेपरवाल्यांचं आणि प्रशासनाचं, सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो आणि मी सर्वांना विनंती करतो, आपण शांतपणे घरी जायचं आहे. नमस्कार. चला.
पडणाऱ्या प्रचंड पावसामध्ये सुद्धा संपूर्ण दत्त सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या गावागावातल्या सभासद बंधू भगिनींनी गणपतराव दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून प्रचंड मोठ्या संख्येनं सकाळपासून सातत्यानं उत्स्फूर्त अशा पद्धतीने या ठिकाणी येऊन मतदान नोंदवलं आहे. त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्याच सभासद बंधू भगिनींचं, शासकीय यंत्रणेचं, पोलीस कर्मचाऱ्यांचं, वार्ताहर बांधवांचं आणि खास करून ज्यांच्या विश्वासावरती ही उद्योग यंत्रणा उभारलेली आहे त्या सभासद बंधू भगिनींचं मनापासून आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो. दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून सर्वांनी कबशी या चिन्हावरती बटन दाबून हा कारखाना पूर्वीच्याच वैभवाने यानंतरच्या काळात सुद्धा दिसावा अशा पद्धतीची भावना व्यक्त केली आहे. त्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
आज आज सकाळपासून
आदरणीय कदमांच्या पासून ते आदरणीय चेअरमन आपले माजी या विभागाचे परिसराचे मुख्य आदरणीय सारे पाटील साहेब त्यांच्या त्याच्यानंतर अत्यंत नवीन असताना सुद्धा कारखाना दादांच्यावर जबाबदारी पडली, पण त्याने अत्यंत समर्थपणे पेलून सभासदांच्या समोर विश्वास निर्माण केला.
सॉरी
त्या सभासदांच्या समोर जाऊन त्यांनी आपली आज सकाळपासून बघते भर पावसात सुद्धा स्वतःच्या वाहनानं, मोटरसायकलनं सुद्धा पावसामध्ये इथं येऊन अतिशय उत्साहामध्ये मतदान आपल्या कविषय या चिन्हावर करून लोकांनी आप- दादांच्यावरचा विश्वास अतिशय दृढ केला असं म्हणतं ते काही चुकीचं होणार नाही. आणि या दत्त फॅक्टरीच्या वैभवाला कुठलाही काळीमा लागणार अशा प्रकारचं काम दादांच्या हातनं होणार नाही, एवढा विश्वास सभासदांना आहे. त्यामुळे आज सकाळपासून लोकांनी विस्तृतपणे मतदान केलेलं आहे.
Anvestion Live न्यूजसाठी शिरोळहून विवेक कांबळे.